एकदा एका व्यक्तीला दुसऱ्या व्यक्तीला तडपवून मारायचं होतं. मग त्या व्यक्तीनं तीन माणसं आणली आणि त्या तीन माणसांना विचारलं की असा असा जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला मला तडपवून मारायचे, त्यासाठी मी काय करू? त्यावेळेला तीन माणसापैकी एक माणूस म्हणला, अरे साधं आहे की गोळ्या घाला आणि मारून टाक. त्यावेळेला तो एक व्यक्ती म्हटला, नाही नाही, मी जर त्याला गोळ्या घातल्या आणि मारलं तर तो सहज मरून जाईल, तो तडपणार नाही. मग त्यावेळेला तिथं असणारा तो दुसरा माणूस लगेच म्हणला, मग एक काम कर, तू त्याला पिटवून दे आणि मार, कारण आगीमुळं त्याचं शरीर तडपेल, त्याला त्रास होईल, त्याच्या शरीराची आग होईल. तेही गोष्ट त्या व्यक्तीला पटली नाही. नाही रे म्हणला, कसं शक्य, कारण ज्या वेळेला मी जर त्याला पेटवून दिलं तर तो चार पाच दिवस त्याच्या शरीराची आग होईल, तडपेल, पण तो मरेलच ना चार पाच दिवसानंतर. मग ही सगळा प्रकार त्या तीन व्यक्तीपैकी आता राहिलेला तो तिसरा, तीन माणसांपैकी राहिलेला तो तिसरा माणूस ऐकत होता. मग त्या तिसऱ्या माणसानं म्हणला, थांब मी सांगतो म्हणला, सगळ्यात सोपा पर्याय आहे म्हणला त्या व्यक्तीला तडपवून मारायचा. तू एक काम कर म्हणला, त्या व्यक्तीला तू एवढा जीव लाव म्हणला, एवढा जीव लाव, त्या व्यक्तीवर तू खूप प्रेम कर म्हणला, तुझ्या प्रेमाच्या पुढं त्या व्यक्तीला दुसरं काही दिसलंच नाही म्हण दिसलंच नाही पाहिजे म्हणला. जितकं प्रेम त्या व्यक्तीच्या आई वडिलांनी सुद्धा त्याच्यावर केलं नसेल एवढं प्रेम तू त्याच्यावर कर. इतके त्या व्यक्तीचे हट्ट पुरव, लाड कर की त्याच्या आई वडिलांनी सुद्धा कधी त्याचे तेवढे लाड पुरवले नसतील, त्याचे हट्ट पुरवले नसतील. अगदी तू त्या व्यक्तीची भरपूर काळजी घे, लहान लेकरासारखं सांभाळ, तो व्यक्ती म्हणेल तसं वाग, त्या व्यक्तीचे सगळे लाड कर, खूप जीव लाव म्हणला त्या व्यक्तीला, खूप त्याच्यावर प्रेम कर, त्याला वचन दे, शपथा दे, शपथा घे की. आणि ज्या वेळेला मग तो व्यक्ती तुला सांगेल की माझं बी तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझा तुझ्यावर खूप जीव आहे, मी तुझ्यावर तुझ्याशिवाय जगूच शकत नाही. आणि हीच गोष्ट जेव्हा तुझ्याही लक्षात येईल की आता आपण त्या व्यक्तीला इतका जीव लावलाय की तो व्यक्ती आपल्याशिवाय जगूच शकत नाही, आपल्याशिवाय राहूच शकत नाही. आणि मग अशा वेळेला तू एक काम कर, तू ज्या त्या व्यक्तीवर एवढं प्रेम करत होतास, एवढा जीव लावत होतास, त्या व्यक्तीच्या जागेवर दुसरं कुणाला तरी आणायचा प्रयत्न कर. आणि मग त्या वेळेलाही त्या व्यक्तीला कळू नको देऊ की तू जाणून बुजून आणतोय, किंवा त्या वेळेला तू त्या व्यक्तीला सांग की माझी इच्छा नाही आणायची, मी तुला वचनं दिले, माझ्या आयुष्यात दुसरं कोण येत आहे ना तर त्याच्यापेक्षाही तुझी जागा माझ्या मनात वरीच असणार आहे, माझं प्रेम फक्त तुझ्यावर असणार आहे, एक माझी काहीतरी मजबुरी आहे म्हणून माझ्या आयुष्यात दुसरं कुणीतरी येत आहे, पण माझी इच्छा नाही दुसरं कुणीतरी येऊ द्यायची. पण ज्या वेळेला तुझ्या आयुष्यात दुसरं कुणीतरी येईल, तू दुसरं कुणाला तरी आणणार आहे, अशा वेळेला तुझ्या व्यक्तीला तो जीव लावलेला व्यक्ती आहे ना त्या व्यक्तीला इग्नोर करायला चालू कर.
त्या व्यक्तीचे फोन उचलू नको, त्या व्यक्तीला मेसेज करू नको आणि त्या व्यक्तीसमोर तुझ्या आयुष्यात आलेली जी दुसरी व्यक्ती आहे त्या दुसऱ्या व्यक्तीला तू जीव लाव, त्या दुसऱ्या व्यक्तीला फोन मेसेज कर, त्या दुसऱ्या व्यक्तीशी पुन्हा तू प्रेमानं वाग, की ही गोष्ट त्या व्यक्तीच्या लक्षात आली पाहिजे की बाबा ही आपल्याला जाणून बुजून टाळतोय, जाणून बुजून दुर्लक्ष करतोय, मग ह्यानं आपल्याला आत्तापर्यंत दिलेल्या शब्दात काय होतं, आत्ता तर आपण ह्याच्याशिवाय जगू शकत नाही, ह्याच्याशिवाय राहू शकत नाही. तुला एक गोष्ट सांगतो म्हटला तो तिसरा माणूस की तो व्यक्ती जिवंत तर असेल ज्याचा तुला बदला घ्यायचा होता किंवा ज्या व्यक्तीला तुला तडपवून मारायचं होतं ना, तर तो व्यक्ती जिवंत तर असेल, पण त्या व्यक्तीच्या शरीरात काहीच राम नसेल, तो व्यक्ती फक्त जिंदा लाश असेल, चलता फिरता माणूस असेल. कारण त्यानं तुला एवढा जीव लावलेला असतो की तो तुझ्याशिवाय त्याला जगणं कठीण झालेलं असतं. आणि
आणि सगळ्यात मोठा तडपडा माणसाचा म्हणजे हाच आहे की एखादा व्यक्ती आपल्यावर जीवापाड प्रेम काही काळापूर्वी करत असतो आणि तो व्यक्ती दुसऱ्या कुणाच्या तरी नादाला लागून किंवा नंतर दुसरं कुणावर तरी जीवापाड प्रेम करतो, आपल्याला दुर्लक्षित करून. हे म्हणजे जिवंतपणी एक मरण अनुभवणं आहे.
आपण एखाद्याला इतकं जीव लावतोय, प्रेम करतोय आणि आपल्या आयुष्यात आपण एखाद्या वेळा दुसरा व्यक्ती जरी आला, मजबुरी म्हणून जरी आला, पण पहिल्या व्यक्तीकडे दुर्लक्षित केलं तर पहिला व्यक्ती जिवंत तर असतो, पण मरण यातना, खऱ्या मरण यातना तो व्यक्ती भोगत असतो.